Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
मी नितेश राणे यांचा खंदा समर्थक आहे. तर त्यांनी एक लक्षात घ्यावे की आम्ही कधीच उद्धव ठाकरे गटाशी गद्दारी केली नाही. उलट त्यांनी आमच्या पक्षात असताना पण त्यांना जे निलेश राणेंवेळी किती कोणी पैसे आणून दिले किंवा काय दिले, निलेश राणे जेव्हा खासदारकीला उभे होते 2014मध्ये, तर तेव्हा ते सगळे आता आमच्या पक्षात आहेत. ते आम्हाला सांगतातच की साळसकरांना आम्ही किती पैसे आणून दिले, काय केले. त्यामुळे साळसकरांनी उगाच नको ते आरोप आमच्यावर करू नये. दुसरं त्यांनी सांगितलं आहे की माझी एक बॅग मुंबईला भरलेली असते, एक देवगडमध्ये बॅग आहे. तर मला त्यांना सांगू इच्छितो की मी गेल्या महिन्यातच ते दिल्लीमध्ये खासदारांच्या दोन एक खासदार आपले विनायक राऊत साहेबांच्या इथे जाऊन दिल्लीतल्या निवासस्थानी जाऊन मला तुमच्या पक्षात घ्या या करा, ते बॅग भरून आमच्याकडे पण येण्यात तयार होते, पण स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठा विरोध केल्यामुळे त्यांना आम्ही आमच्या पक्षात घेण्यात आलं नाही. त्यामुळे त्यांनी ते चुकीचे आरोप आमच्यावर नक्कीच करू नये. आज प्रेस एक घेतली आणि माझ्यावर आरोप केले की बुवा तारी फक्त राजकारण करतात, एक त्यांनी आरोप सिद्ध करावे, मी राजकीय संन्यास घेईन. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी राजकीय संन्यास घ्यायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्यांना देवगडच्या जनतेने घरी बसवलं आहे, ते त्यासाठीच बसवलेलं आहे की आणि वेगळा संन्यास घेण्याची काही त्यांना गरज नाही. दुसरं त्यांनी एक सांगितलं की देवगड आनंदवाडीचं जे स्मशानभूमीचा रस्त्याचा विषय असेल किंवा नळपाणीचा दुसरा एक विषय आहे, तो रस्ता अनुदानमधनं जे निधी आलेला आहे तो नितेश राणे यांनी दिला. तर त्यांचं ते नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष होते, 5 वर्ष नगरसेवक होते. हे त्यांचं खूप मोठं अज्ञान आहे की सभागृहात एवढे वर्ष राहून सुद्धा रस्ता अनुदान हा निधी लोकसंख्येनिहाय येतो शासनाकडनं, त्याच्यासाठी कोणाची वेगळी शिफारस लागत नाही. दुसरे सांगतात ते सांगतात आम्ही आणला, ते तुम्ही आणायचा काय प्रश्नच येत नाही. रस्ता अनुदानचे जे शासनाकडनं पैसे येतात त्याचे ठराव सभागृहात होतात, कोणती कामं निवडायची आहेत आणि ती कामं निवडण्यासाठी सूचक आम्हीच आहोत. त्याची प्रशासकीय तांत्रिक मान्यता पण आम्हीच आणलेली आहे. त्यामुळे त्यांनी उगाच श्रेय घ्यायचे, काहीतरी मोठेपणा सांगायचे मी आणलं, ते चुकीचे गैरसमज त्यांनी पसरवू नये.
असतो तर आमच्या काळात फायरची गाडी असेल, त्याच्यानंतर त्यांनी जे 72 लाखाचं स्मशान आहे देवगड स्मशानभूमीचं, जिथे म्हणजे फक्त खड्डे मारून ठेवलेले 72 लाखामध्ये, आणि त्यांनी काय जे कमिशन घेतलं नाही किंवा बाकी त्यांच्या सहकार्याने घेतले नाही, त्याच्या चर्चा देवगडमध्ये चालू होत्या त्या वेगळ्याच. पण ते त्यांनी अपुरं ठेवलेलं काम स्मशानाचं आम्ही आज जाऊन त्यांनी बघावं की त्यांनी ते स्मशान कोणत्या अवस्थेत आहे. आज 4 लोक त्या कामाचं नाव काढतायत. जर आम्ही निष्क्रिय असतो तर देवगडची नवीन नळपाणी योजना बनवली नसती. नवीन नळपाणी योजना बनवून त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून उंचीचा सर्वे, त्याच्यानंतर त्याचं पाणी आरक्षण दाखला, हे सर्व झालं नसतं. बीच क्लीन मशीन आली किंवा इतर जी कामं आहेत, आता ॲनिमल पार्कचं काम प्रगतीपथावर आहे. इतर जी कामं आहेत त्यांच्या काळातला भटवाडी रस्ता 5 वर्षात ते करू शकले नव्हते. नागरिकांनी आंदोलन केलं, आम्ही आंदोलन केलेलं, ते काम आम्ही पूर्ण केलं. स्वामी समर्थ हॉलचा रस्ता असेल, देवगड हायस्कूलच्या मागचा रस्ता असेल, जी त्यांच्या कामात त्यांनी माझ्यापेक्षा निष्क्रिय तेच आहेत आणि भ्रष्टाचारी चांदोस्कर आहेत. कारण त्यांनी त्यांच्या वॉर्डमधलाच जो पेट्रोल पंपाकडचा रस्ता आहे 2019 साली त्याच्यावर त्यांनी 34 लाख रुपये घातले, त्याच्यानंतर 21 लाख रुपये खर्ची घातले, त्याच्यानंतर 14 लाख रुपये खर्च, असे जवळजवळ 78 लाख रुपये खर्च घालून आज त्या रस्त्याची अवस्था काय आहे त्यांच्या वॉर्डमधल्या, आणि ते 78 लाख रुपये गेले कुठे? त्यांनी एकदा देवगड पेट्रोल पंप ते कावलेवाडी, दुसऱ्या वेळी कावलेवाडी ते पेट्रोल पंप, अशी वेगवेगळी नावं देऊन त्याच्यात भ्रष्टाचार करून आज 78 लाख रुपये घालून त्या रस्ते, त्यामुळे माझ्यापेक्षा निष्क्रिय ते आहेत. वॉर्डमध्ये जे 5 स्टार शौचालय आहे म्हणून ते फक्त त्यांनी कागदावर 5 स्टार दाखवलं, प्रत्यक्षात बघितलात तर त्यांनी तोच शौचालय ना जवळजवळ त्यांच्या वॉर्डमधले किंवा त्यांचे जे भाजपचीच एक संस्था आहे त्यांची दीनदयाळ म्हणून, त्या संस्थेच्या उलट आम्ही सभागृहात ठराव पण घेतला आहे की त्यांनी 3 वर्ष झाली तरी जी कामं घेतली किल्ल्यातले, मला वाटतं बौद्धवाडी पंचशील नगर येथील असेल काम असतील किंवा मळई येथील काम असतील, ती 3 वर्षात पण त्यांनी पूर्ण केलेली नाही. उलट तिकडच्या नागरिकांना आज समुद्रावर जाण्याची वेळ येते किंवा शौचालयात जाण्याची वेळ येते, यांच्या निष्क्रियतेमुळे येते. त्यामुळे त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावा. ते 5 स्टार फक्त कागदावर त्यांनी दाखवलं. तुमचे चांदोस्कर हे कागदात हुशार आहेत, पण त्यांनी ती हुशारी वैयक्तिक फायद्यासाठी दाखवलेली आहे आणि स्वतःची आर्थिक प्रगतीसाठी दाखवलेली आहे. बंद पाडायचं असतं तर आम्ही बंद पाडण्याचा विषयच येत नाही. उलट आम्ही चांगल्या सुस्थितीत तिथे आता जेव्हा मध्यंतरी आग लागली, त्या गार्डनचा 900 मीटरचा पाईप जळालेला होता, तो आम्ही तात्काळ एका दिवसात घालून घेतला. किंवा त्या गार्डनसाठी आम्ही सिंधुरत्नमधनं आता जवळजवळ 2 कोटी रुपये मंजूर करून घेतले आहेत, तिथे प्ले एरिया करण्यासाठी, बाकी जे सेल्फी पॉईंटसाठी असेल किंवा लेझर शोसाठी असेल. आणि त्याचा प्रस्ताव आपल्या नगरपंचायतीकडे आला. आम्ही उलट त्यांनी जी कामं अपुरी ठेवली आहेत ती पूर्ण करून घेण्यासाठी तिथे आम्ही आग्रही आहोत. विषय होता नगरपंचायत रिलेटेड की आपल्या देवगड याच्यामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजना म्हणून एक घरकुल योजना होती, जवळजवळ 25 कोटीची योजना होती. ती 25 कोटीची योजनेचा जे माझ्याकडे ॲग्रीमेंट आहे, संदीप साटम जे भाजपचे तालुकाध्यक्ष होते, संदीप साटम यांच्या नावाने आहे. त्यांचं शिवशक्ती कंस्ट्रक्शन म्हणून त्यांच्या नावानेही त्या कंपनीबरोबरची ॲग्रीमेंट आहे. त्या कंपनी त्यांनी जवळजवळ कंपनीबरोबर ॲग्रीमेंट करताना किंवा नगरपंचायतशी त्यांनी बांधकामासंदर्भात त्यांनी बांधकाम स्वतः कंस्ट्रक्शन म्हणून घेतलं आहे आणि नगरपंचायतची मोठी एक फसवणूक करण्यात आलेली आहे. त्यांनी तुम्ही बघू शकता इथे की 1150 रुपये प्रति स्क्वेअर फीटचा त्यांनी दर ठरवलेला आहे आणि त्यांच्याशी 1150 रुपये स्क्वेअर फीट दर ठरवून नगरपंचायत बरोबर 2600 रुपये स्क्वेअर फीटचा करार करण्यात आलेला आहे. म्हणजे जवळजवळ प्रति स्क्वेअर फीट मागे 1500 रुपयाचा घोटाळा करण्यात आले, म्हणजे कुठेतरी आर्थिक फायदा ठेवण्यात आलेला आहे. आणि 1500 प्रमाणे जर तुम्ही हिशोब घातला तर जवळजवळ 1 लाख स्क्वेअर फीटचे जवळजवळ 15 कोटी रुपये एकाच कामामध्ये त्यांनी प्रॉफिट ठेवलेला आहे. म्हणजे जे दाखवतात कुठेतरी की आम्हाला देवगडच्या जनतेचं खूप काळजी आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही लाभार्थींची लिस्ट आहे, जवळजवळ 241 लाभार्थींची लिस्ट आहे. त्याच्यात पण जर तुम्ही बघितलात तर भाजपचे कार्यकर्ते आणि मागच्या टर्ममधले नगरसेवक आहेत तेच याच्यामध्ये लाभार्थी आहेत. म्हणजे कुठेतरी देवगड शहरासाठी हे आम्हाला आमच्यावर आरोप करतायत की आम्ही निष्क्रिय आहोत किंवा आम्ही काय काम करत नाही, पण नक्कीच आम्ही देवगडचे जनतेचे जे पैसे आहेत शहराचे ते लुबाडून किंवा आमची घरं भरून असं नक्कीच आम्ही 2.5 वर्षात ताट मानेने फिरतो आहोत की त्यांची ती नामुष्की आहे की आमच्यावर एक पण भ्रष्टाचाराचा आरोप करू शकले नाही. पण तुम्ही पाहू शकता की या भ्रष्टाचारा घोटाळा मोठ्या प्रमाणात घरकुल योजनेत घोटाळा करण्यात आलेला आहे. जवळजवळ तो 15 कोटी रुपये मार्जिन ठेवून त्याच्यात भाजपचेच कार्यकर्ते असतील संदीप साटम यांनी ते घरकुलचं काम स्वतः घेऊन भाजपच्या नगरसेवकांनी स्वतः लाभार्थी म्हणून याच्यात राहून लवकरच आम्ही या विषयाचा पाठपुरावा करणार आहोत.
1 कोटी 40 लाखाचा जो चेक काढण्यात आला तो ती जी रक्कम आहे ती म्हाडाकडनं वर्ग करण्यात आलेली ठेकेदारासाठी होती. जर ती नगराध्यक्ष तेव्हाचे जे हे होते सीओ होते जिरगे सर, म्हणजे गव्हाणे सर, त्यांनी त्यांच्या रिक्सवर त्यांच्याकडनं कामाची शाश्वती घेऊन त्यांनी तो चेक काढलेला होता. आमच्या कारकिर्दीत जरी असला तरी तो म्हाडाकडनं त्यांना तसे निर्देश आलेले होते की ते पेमेंट रिलीज करावं म्हणून, आणि करारनाम्यात तसा उल्लेख आहे की ते जे पेमेंट रिलीज करताना कोणत्याही जागेवर काम नसेल किंवा इतर जरी हे नसेल तरी त्यांना ते पेमेंट रिलीज करायचं होतं, नाहीतर ते शासनाकडे परत जमा होणार होतं. त्यातले 40 लाख रुपये आम्ही जे मागे ठेवले ते पण शासन जमा झाले. उलट आम्ही आमच्या काळात त्या याची तक्रार सभेत विषय घेऊन त्याला खंडेवाल समितीचा अहवाल घेऊन, खंडेवाल समिती म्हणून आहे त्याचा थर्ड पार्टी रिपोर्ट घेऊन त्याचा अहवाल घेऊन आम्ही त्याचा ऑडिट करण्यात आलं. स्ट्रक्चर ऑडिट करून त्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत की ते पूर्ण डिमॉलिश करून, मी परत एकदा तेच सांगेन की यांनी ते बोगस काम केलं, जनतेची फसवणूक केली. उलट आम्ही खंडेवाल समितीकडनं तपासणी करून चेक करून ते डिमॉलिश करून परत उभारण्याचे निर्देश दिलेले आहेत, त्याच्यासाठी ते त्यांना थांबवण्यात आलेले आहे. केलेला जे सीओ साहेब आहेत त्यांना आम्ही सूचना दिलेल्या होत्या. शेवटी ते सीओंचे अधिकार असतात, सीओंच्या अधिकाराखाली ते पैसे सोडण्यात आले. त्या याच्याबाबत अहवाल मागवण्यात आलेला होता ईडीकडून की तुम्ही त्यांचे जे व्यवहार, आर्थिक व्यवहार असतील किंवा इतर करार असतील किंवा जे ट्रान्झॅक्शन असतील ते काय मुख्याधिकाऱ्यांनी प्रशासनाने त्यांच्या लेवलला ते त्यांना दिलेले आहे.
ईडीकडून चौकशी झाली या प्रकरणी?
हो, तर आम्हाला अहवालची चौकशी आले, प्रशासनाकडे आलेली ती, कार्य बॉडीकडे नाही आलेली. आम्ही 2 दिवसात तो कचऱ्याचा प्रश्न आहे तो मिटवण्याचा विषय चालू आहे. एक प्रतिष्ठित नागरिकांनी आम्हाला स्वतः बोलवून स्वतःची जागा देत आहेत, तिथे आता कंपाऊंड तात्पुरतं पत्र्याचा कंपाऊंड घालून तो प्रश्न आम्ही लवकरच सोडवणार. मी परत एकदा देवगडच्या जनतेला, शहराच्या जनतेला आवाहन करीन की यांच्या कुठेतरी राजकारणामुळेच आज कुठेतरी आमच्यावर राग काढण्याच्या नादातच, आमच्या कोण राग काढण्याच्या नादातच हे देवगडच्या जनतेला त्रास सहन करावा लागतो आणि जनतेने त्यांना योग्य धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. त्यांनी मतदानातनं ते त्यांनी दाखवून द्यावं की जनतेची ताकद काय असते किंवा हे असतं ते त्यांनी दाखवून द्यावं जनतेने. मी त्यांना आवाहन करीन, ते जे आज वॉर्डमध्ये असतील, प्रत्येक वॉर्डमध्ये 500 रुपये 1000 रुपये वाटून कुठेतरी मतदारांना आमिष देत आहेत, तर त्यांना दाखवून द्या तुम्ही की तुमच्या मताची ताकद काय आहे ती.
फक्त बंद केलं असं त्यांनी म्हणाले.
नाही, बंद केला नाही. चांदोस्करांनी जागा बंद केली, कर्मचाऱ्यांना तिकडे हाकलून लावलं. त्याच्यानंतरच नवीन जागेचा पर्याय शोधण्यात आला. त्याच्यात पण त्यांनी त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांनी जे अंतर्गत राज करून तिथे पण तो रस्ता, खाजगी जागेतील रस्ता बंद करून ती जागा वाट बंद केल्यामुळे आज शहरावर नामुष्की आलेली आहे. एक लक्षात घ्या, ते गरीब कर्मचारी कधीच तुमच्या मीडियासमोर येऊन किंवा त्याचं ते स्पष्ट बोलणार नाही, पण तिथे जी मिळालेली वागणूक आहे ती त्यांनी आम्हाला सांगितली. तर त्यामुळे मला राजकीय संन्यास घ्यायची गरज नाही. त्यांनी राजकीय संन्यास आता त्यांनी काय जनतेने त्यांना दाखवूनच दिलंय ना, घरी बसून त्यांना आणि वेगळा आता संन्यास घेऊन काय ते हिमालयात जातील की नाही माहिती नाही मला, पण ते मला काय संन्यास घ्यायची गरज नाही.